बीजेपी सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचा,
मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार.
शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
शरद पवार साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रिया ताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रिया ताई, तुम आगे बढ़ो, केंद्र सरकार,
हम तुम्हारे साथ हैं. मोदी सरकार, मोदी सरकार, मोदी सरकार,
तुम्हारे साथ हैं.
साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुप्रिया ताई, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे, कोण म्हणतं घेणार नाही? कोण म्हणतं घेणार नाही? अरे, नरेंद्र मोदीचं करायचं काय?
तुम्हारे साथ हैं.
सुप्रिया ताई, तुम आगे बढ़ो, केंद्र सरकार, केंद्र सरकार, हुकुमशाही करणाऱ्या नरेंद्र मोदींचा, हुकुमशाही करणाऱ्या नरेंद्र मोदींचा.
हम तुम्हारे साथ हैं.
भैया साहेब, काय सांगाल?
काल संसदेमध्ये काही खासदारांनी शेतकऱ्यांचे कांद्या संदर्भातले, कपाशी संदर्भातले, शेतमालाच्या भावासंदर्भात प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे नुकताच संसदेत हल्ला झाला, त्याबद्दल देखील प्रश्नावली त्या ठिकाणी झाली. परंतु कुठल्याही या ठिकाणी नोंद न घेता माननीय सभापतींनी 141 खासदार निलंबित केले. देशात, या राज्यात पहिल्यांदा दोन खासदार निलंबित झालेत आणि देशात 141 खासदार निलंबित झालेत. खरं म्हणजे निलंबनाचा ही मोठी कारवाई झालेली आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न विचारणे हा गुन्हा आहे का? हल्ला झाला हे गुन्हा आहे का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेने आम्हाला अधिकार दिले, हक्क दिले आहे. तो हक्क बजावत असताना त्या ठिकाणी लोकशाहीचा खून झाला, लोकशाहीचा त्या ठिकाणी पायदळी तुडवली गेली आणि प्रामुख्याने हुकुमशाही राज्य येत आहे, देश येतोय असं वातावरण त्या ठिकाणी झालं आहे. या बाबतीचा आम्ही निषेध करतो आहोत. झालेल्या खासदाराच्या निलंबनाची त्वरित कारवाई मागे घेऊन त्यांना संसदेमध्ये कामकाजामध्ये भाग घेता यावा या दृष्टीने सभापती आदेश काढावे, याकरता आम्ही विनंती केंद्र सरकारला करतोय. केंद्र सरकारचा तीव्र निषेध. लांछनास्पद ही घटना घडलेली आहे, त्याबद्दल केंद्र सरकारचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो.